महसूल सप्ताहानिमित्त जे जिल्हाभरामध्ये आपण 1 तारखेपासून 14 तारखेपर्यंत महसूल सप्ताह साजरा करतो, त्या अनुषंगाने एक हात मदतीचा दिव्यांगासाठी या अनुषंगाने आज दिनांक 3/8/2024 रोजी उपजिल्हा रुग्णालय रोहा येथे आपल्याकडे दिव्यांग शिबिर आयोजित केलेले आहे आणि इथे दिव्यांगांना तपासणी करून त्यांना सर्टिफिकेट वितरित करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या अंतर्गत आपल्याकडे 4 विभाग आहेत. एक अस्थिरोग तज्ज्ञ आलेले आहेत अलिबागवरनं, कान नाक घशाचे डॉक्टर गुजराती सर आलेले आहेत, अस्थिरोगचे डॉक्टर मिश्रा सर आलेले आहेत आणि तसेच सायकॅट्रीसाठी डॉक्टर सिंग मॅडम आलेले आहेत. तसेच ऑप्थॅम डिपार्टमेंट, ऑप्थॅमसाठी मी स्वतः डॉक्टर सचिन गोमसाळे इथं हजर आहे. तर आपण दिव्यांगाची तपासणी करतो, इथं बऱ्यापैकी चांगला रिस्पॉन्स मिळतोय. इतका पाऊस चालू आहे बाहेर तरीसुद्धा बरेचसे दिव्यांगांनी इथं तपासणी करून त्यांना आपण इथं लाभ देतो.